कोणी काहीही म्हणो, मला गावाकडे खूप करमतं आणि माझ्या मम्मी पप्पांनी इतकं कष्टाने हे सगळं उभं केलंय, त्यामुळे मी सुखाने या सगळ्यामध्ये राहणारच. आज आम्ही चेरी टोमॅटोच्या फांद्या सुतळीने बांधल्या, पोल्ट्री फार्ममध्ये गेले, अंडी गोळा केली आणि घरी आल्यानंतर मस्त अशा ताज्या 2 अंड्यांचं मसाला ऑमलेट बनवलं. आमची एक गाई आजारी आहे, त्यामुळे तिला अशा गोळ्या आम्ही खुराकामध्ये मिक्स करून देतोय, पण ती इतकी हुशार आहे ना की लगेच ओळखते त्यात गोळी आहे. मी लावलेल्या परसबागमध्ये मध्ये आधी थोडंसं गवत झालंय, सो ते काढून मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करतेय. जवळपास हे 6-7 वर्षांचं चिंचेचं झाड आहे आणि याला खूप साऱ्या आता चिंचा यायला लागल्यात. बापरे, पण प्रचंड आंबट. आज आमची ही गाय सुटून मकात गेलेली, मग तिला ओढून आणलं. नंतर मग आपलं नेहमीच जुकिनी तोडायचं रुटीन सुरू झालं. जुकिनीला सध्या 15 रुपये भाव मिळतोय, पण हरकत नाही, बघूयात आता शेवटी काय होतंय. तर आम्ही टोटल 250 किलो जुकिनी हार्वेस्ट केली. तर भेटूयात उद्या, बाय.